जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
Ward क्रमांक तेरा नगर परिसरातील संपूर्ण वसाहतीतील सर्व नागरिक, माता भगिनी, उपासक उपासिका, आज दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस परिसरातील विकास कामाअंतर्गत नवीन ड्रेनेज लाईनच्या कामाचे उद्घाटन समारोह आज इथे आपण आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने उपस्थित सर्वांचे बाबाभाऊ तायडे मित्रमंडळ यांच्या वतीने मी स्वागत करतोय. तद्वतच या कार्यक्रमासाठी आलेले सर्व अतिथी, मान्यवर तसेच परिसरातील नागरिक यांनी या कार्यक्रमात येऊन ते आपापल्या ठिकाणी स्थानापन्न होतील. या कार्यक्रमासाठी आज आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून मध्य विधानसभेचे आपले लाडके आमदार, कार्यसम्राट, विकास पुरुष की ज्यांनी एकशे नव्वद कोटी रुपये अनुदान रूपाचा भरघोस निधी आपल्या परिसरासाठी उपलब्ध करून दिला असे माननीय प्रदीपजी जैस्वाल साहेब, तसेच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता मान्य श्री तनपुरे साहेब, सुजाताताई गवळी साहेब, माननीय फारुकी साहेब आणि कॉन्ट्रॅक्टर श्री नितीनजी पटेल साहेब, या सर्वांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. तद्वतच ज्यांच्या मुळे आज हा कार्यक्रम घेण्याचा योग आपल्या वसाहतीतील सर्व नागरिकांना लाभला असे आपले लाडके आमदार माननीय माननीय श्री प्रदीपजी जैस्वाल साहेब यांचे स्वागत आमचं लाडकं नेतृत्व ॲडव्होकेट बाबा भाऊ तायडे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
ठीक आहे.
पुष्पहार घालून व शाल श्रीफळ घेऊन देऊन बाबा भाऊ तायडे माननीय आमदार साहेबांचे स्वागत करत आहे.
भाऊ, एक सेकंड. Thank you.
तद्वत बाबा भाऊ तुम आगे बढ़ो, जैस्वाल साहब तुम आगे बढ़ो.
भाऊ, एक सेकंड. Thank you.
या परिसरांतर्गत अनेक वसाहती आहेत.
प्रदीप भाऊ तुम आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो.
जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित बाबासाहेबजी तायडे, जे या ठिकाणी पूर्ण शहरामध्ये खानसाहेब त्यांच्याबरोबर पटेल या सर्व शहरामध्ये मध्य विभागामध्ये जे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री ज्यांनी एकशे सत्याऐंशी कोटी रुपये आपल्याला ड्रेनेजसाठी दिले, खरं पाहिलं त्यांच्या मनापासून अभिनंदन या ठिकाणी करायला पाहिजे. त्याचबरोबर आमचे महापालिकेचे जुने अधिकारी, त्याचबरोबर आमच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी गौरीताई आणि या ठिकाणी जमलेले सर्व माता बंधू भगिनी, जमलेले सर्व वयस्कर बंधूंनो, सर्वप्रथम या ठिकाणी मी आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो की आज या ठिकाणी मला बोलवलं, माझं या ठिकाणी हे केलं, कारण की मी फार पळापळीमध्ये मला वाटतं शहरामध्ये पहिल्यांदा मध्य असा विभाग आहे की त्याच्यामध्ये जवळपास सातशे कोटीच्या रोडाचे कामं नुसतं झाले आहे. आणि या ठिकाणी आपण मागणी केली, मला माहिती आहे माझे सर्व रोड तयार आहे. मला सर्वात पहिले ते शाळेचा रोड बनवायचा आहे, कारण की त्या ठिकाणी त्या मुलांना मी जाताना पाहिलं ते मुलं कसे जातात, त्यांना चालता येत नाही. एक इतकी सुंदर इंग्लिश शाळा ती आहे आणि त्या शाळेवर सहज एका उद्घाटनाला गेल्यानंतर गेलो, त्या ठिकाणी मी पाहिलं की मुलांना जाता येत नव्हतं, कसंही आपले चढत जात होते. तुम्ही चिंता करू नका, सुरुवात त्या ठिकाणी आपण करू, कारण की त्या मुलांना.
त्यासाठी त्यांना जाता आलं तर चांगलं शिक्षण घेता येईल. खरं पाहिलं तर आपल्या या भागामध्ये अनेक प्रश्न होते, अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवले. या शहरामध्ये आपण पाहिलं असेल, आपण तरी बरोबर आहे, भगतसिंग नगर, हर्सुल या भागामध्ये आपण गेले तर आपल्याला पाहिलं पायाला पाहायला सुद्धा वाटणार नाही. अशा ठिकाणी जवळपास सातशे कोटीचे रोड त्या भागामध्ये गेले, कारण की तिथं मातीवर बसून लोक जेवत होते. आज सर्व ग्रामीण भागातून आलेले लोक होते. आणि आज मनापासून या ठिकाणी मला एकदम अभिमान वाटतं की एवढ्या वर्षात जे करू शकलो नाही त्या अडीच वर्षामध्ये माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी एवढी मदत केली की मला जीवनात कधी विसरता येणार नाही. आपण पाहिलं असेल, तेरा वर्षापूर्वी बौद्ध समाजाची योजना होती, उद्योग योजना होती. त्या उद्योग उद्योग योजनाला तुम्हाला सात कोटी रुपये या ठिकाणी मिळायचे. ती योजना गेल्या तेरा वर्षापासून त्या ठिकाणी बंद केलेली होती. पण या सांगतो, अर्धा तास या शहरातील सर्व लोक आले, एक पाच पंचवीस लोकांबरोबर आदरणीय शिंदे साहेबांवर मीटिंग ठेवली आणि तेरा वर्षाचं काम एक अर्धा तासामध्ये त्यांनी मंजूर केला. आणि आज मला वाटतं आपल्या शहराच्या साठ लोकांचे पैसे सुद्धा त्यांना मिळून गेले अशा पद्धतीनं. कारण की शेवटी पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांना बेनिफिट झालं. मला माहीत नव्हतं, मला वाटलं माझ्या एरियाचं आहे. मला कोल्हापूरहून फोन, मला सोलापूरहून फोन, मला इकडून फोन. जयस्वाल साहेब फार चांगलं काम केलं, कारण की सात कोटी रुपये. मी म्हणलं बाबा सात कोटी रुपये मिळत असाल माझ्या बांधवाला तर त्यालाही विनंती करतो की आपण एक चांगली फॅक्टरी बनवावी. आपण त्याच्यातला एखादा लाख कोटी इकडं तिकडं याच्यासाठी गेला, गाडीसाठी गेला लागल, त्याच्यासाठी लागेल तर हरकत नाही. पण प्रॅक्टिकल सांगतो की ते आपण मोठं केल्यानंतर त्या चांगलंच आपल्या मुलांना तिथं कामं मिळू शकतात आणि काम मिळण्यासाठी त्यांनी सर्वांनी त्याचा विचार करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. कारण की आपण या शहरामध्ये पहिल्यांदा पाय ठेवलं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी, आणि जवळपास आपल्याला या ठिकाणी आल्याबरोबर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला हार टाकला आणि मी कानात त्यांच्या म्हणलं, साहेब माझी विनंती आहे, मला हा पुतळा चांगला बनवायचा आहे, पाच कोटी रुपये आपण द्या. त्यांनी घोषणा केली आणि पाच कोटी रुपये त्यांनी त्यांना एका मिनिटात या ठिकाणी दिले. त्याच्या पुढे गेल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडे गेलो, तिथं हार टाकला. तिथंही मी कानात म्हणलं, साहेब माझी विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सुद्धा पाच कोटी रुपये द्यावं. आणि त्यांनी दोन मिनिटं सुद्धा लावले नाही, पाच कोटी रुपये त्याला सुद्धा दिलेले आहे. कारण की शेवटी ते काम करत असताना हे बघत नाही हा कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या धर्माचा आहे, मलाही माहीत नाही कधी त्यांनी कोणाला विचारलं असं.
कारण की काम करत असताना त्यांनी एवढा पैसा दिला आहे, त्यांनी हे विचारलं मी काय करतो. त्यांनी सा-, मी सांगितलं साहेब मध्य विभागच असं आहे की ज्या ठिकाणी माणसाला जायला जागा नाही, यायला जागा नाही, म्हणून त्या, त्या रोडासाठी आपण आणि त्यांच्या कामासाठी पैसे द्यावे म्हणून त्यांनी हे पैसे जर दिले ते एक, एकशे अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर कोटी त्यांनी याच्यामुळे दिले की शहराच्या पाण्याच्या ड्रेनच्या लाईनचा प्रश्न फार मोठा फार ड्रेन लाईनचा फार मोठा प्रश्न आहे. कारण की सिडको हडको त्या भागामध्ये तर मला वाटतं कुठं वर गेलं कुठं खाली गेलं कोणाला कळलं अशा पद्धतीने त्या भागामध्ये झालं. पण आज त्यांच्या माध्यमातून शहराच्या अनेक भागामध्ये कुठं असं राहिलं नसेल की जिथं काम झालं नाही, कधी कोणी आरसी नगर पाहिलं नाही, कोणी कधी त्या भागामध्ये गेलं नाही, अशा ठिकाणी आपल्या माझ्याबरोबर तुम्ही चला पाहा की काय रोड झाले आणि लोकांना त्यामध्ये किती चांगलं काम. नाही तर पंधरा वर्ष अजून रोड झाले नसते. मी अभिमानानं सांगतो, शिंदे साहेबासारखा माणूस चार, मी आता म्हणत नाही, आता जे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आत्ता आले, पण मला चार मुख्यमंत्रीचा अनुभव आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, कारण की मी तिसरा टर्म या ठिकाणी करतो की विलासराव देशमुख पाहिले, अशोक चव्हाणजी पाहिले, पृथ्वीराज पवार पवारसाहेब पाहिले आणि चौथे एकनाथ शिंदेसाहेब पाहिले. या शिंदे साहेबांसारखं मुख्यमंत्री होणं शक्य पण नाही आहे, कारण एवढं कामासाठी त्यांनी हे पैसे दिलेले मला कधी विसरता येणार नाही. या ठिकाणी आपण आता निवेदन दिलं, चिंता करू नका. थोडंसं अनेक लोकांना वाटत असेल की हे थोडंसं मध्ये जरा जास्त हे झालं, खर्च झाल्यामुळं थोडंसं अडचण आली होती. आता हळूहळू ते लेवलमध्ये येत चाललं आहे. आपले सुद्धा जे कामं आहे ते शंभर टक्के आपण चिंता करू नका, ते मी करून घेईन, त्याची चिंता करण्याची काही गरज नाही. आपले जे जे कामं राहिले असतील, कोण लाल मातीच्या वेळेस सुद्धा तुम्हाला माहीत असेल, त्या लाल मातीला जायला आता मोठा आपण पूल केला, पण त्या काळामध्ये तिथं जाता येत नव्हतं. त्या ठिकाणी खाली सुद्धा त्यावेळेस जायसाठी रस्ता करून दिला. त्यावेळेस सुद्धा मी लाल मातीला, म्हणजे त्यावेळेस जुनं सांगतो मी तुम्हाला, कारण की शेवटी आत्ता आपण पाहिलं असेल की आपल्या भावसिंगपुरा पेठेनगर या भागामध्ये किती रोड झाले आणि कसे झाले, आपल्याला कसं राहत राहावं लागत होतं. तसंच शहराच्या मध्य विभागामध्ये जे जे राहिलं असेल, पुढच्या वर्षी तुम्हाला शहरात एक रोडही दिसणार नाही, अशा पद्धतीचं काम आपण या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी करू. आपले जे जे प्रश्न असतील आपण आपण बाबासाहेब तायडेकडे द्यावं, ते प्रश्न शंभर टक्के या ठिकाणी सोडवल्याशिवाय राहणार नाही. आपला वेळ घेत नाही, कारण मी इथं आलो.
ते म्हणलं ते आता शाळेचं नंतर शाळेचं.
तर ते ते त्याच्यामुळं मी तिथं आलो, इतका पाऊस चालू आहे की गाडी येत नव्हती. एक गाडी भेटली सोलापूरची, त्यांच्या मग भांडण सुरू झाले.
बापरे.
त्यांच्या दहा मिनटं थांबलो, म्हणलं पोलीस आले विचारलं अमुक असा वाहत होईल बंद म्हणून त्या ठिकाणी आपले जे काही प्रश्न असतील, जे काही आपली अडीअडचणी असतील, इथलंच नाही कुठलाच असेल, आमच्या गवळीताई या ठिकाणी बसलेल्या महिलांना काही अडचणी असतील तर आमच्या गवळीताईला सुद्धा आपण सांगावं, कारण की एक चांगल्या पद्धतीने महिलांचा विषय महिलाच मांडू शकते, पुरुषांचा विषय पुरुषच मांडू शकतो. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देत नाही, कारण की नारळ फोडायला कधीच येत नाही मी, कारण की लोक ज्या नारळ फोडतात त्यांना सहा महिन्यांनी येतात, मावशी कसा बरं बाबा पुढच्या वेळेस ये तुला बघतो नंतर. कारण की एकही ठिकाणचा रोड नारळ फोडला आणि चालू झाला असं कुठं होत नाही. एखाद्या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आला असेल तर त्या ठिकाणी जर कामाला थोडी अडचण झाली असेल तर तुम्हाला सांगतो, शहरामध्ये जटवाडा रोडपर्यंत आता तुम्ही जाऊन बघा, पन्नास कोटीचा रोड बनवता जटवाडा रोडपर्यंत. कारण की शेवटी सर्व आपण पाहिलं असेल बेगमपुरा, बेगमपुरा ते हर्सुल रोड गेलो आपण, हनुमान मंदिरच्या बाजूपासून तिथून तो रस्ता निघाला, कारण त्या लोकांना यायला वेळ लागत होता. आपण पाहिलं की ते सुद्धा अचानक आपल्या लक्षात आलं की एक पायवाट होती, मग त्या जरा तहसीलदाराला दम दे, हे कर ते करता करता आपण त्या ठिकाणी हर्सुलच्या पुलापर्यंत त्या ठिकाणी रोड करून दिला. आणि आज मला वाटतं हर्सुलवाले बेगमपुरा छावणीच्या भाजी मंडीला जवळपास दहा ते बारा मिनिटाच्या आत पोहोचू शकतात. अशा पद्धतीचे रोडसुद्धा आपण या ठिकाणी सर्वांना करून दिले. आपण सर्वजणांचा मी फार वेळ घेत नाही. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व माता बंधू भगिनींचा मनापासून धन्यवाद मानतो. तसेच आमचे ज्येष्ठ वरिष्ठ लोकांचा सुद्धा या ठिकाणी जमले, तुमचाही मनापासून धन्यवाद मानतो. आमचे महापालिकेचे अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्याचबरोबर आमच्या पक्षाच्या शहर प्रमुख गौरीताई असतील, ते आपल्या सर्वांना या ठिकाणी बाबासाहेब तायडे असतील, आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आपला कुठलंही काम राहणार नाही, तुम्हाला या ठिकाणी शब्द देऊन जातो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध व सर्व महापुरु महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. आजच्या या आपल्या संपूर्ण भीमनगर भावसिंगपुरा उत्तर व संपूर्ण वसाहतीसाठी आपल्या मध्य विधानसभेचे कर्तव्यदक्ष विकास पुरुष आपले लाडके आमदार प्रदीप भैया जयस्वाल यांच्या सहकार्याने आपल्या संपूर्ण परिसरामध्ये एकशे नव्वद कोटी रुपयाच्या भरघोस साहेबांनी निधी दिले आणि त्या माध्यमातून आपल्या संपूर्ण परिसराचा कायापालट होतोय. ज्या प्रकारे प्रदीप भैया जयस्वाल साहेब आपण नेहमी बघतो की पायाला अक्षरशः साहेबांनी भिंगरी लावलेली आहे आणि विकास कामासाठी प्रत्येक गल्ली बोळामध्ये या आमचा परिसर साहेब हा विकासापासून वंचित होता, परंतु साहेबांनी कशाची तमा न पाळता म्हणजे फक्त त्यांना साहेबांना निवेदन द्यायचं, आपले जेवढेही पुलं असतील, मग आता हा जो आपण याला लाल माती परिसराचा जो म्हणतो ते तो सुद्धा साहेबांनी केला, जेवढेही सिमेंटचे रस्ते असतील त्या ठिकाणी साहेबांनी म्हणजे भरघोस निधी साहेबांनी आणून दिला. आपले ही पाण्याच्या टाकीच्या संदर्भात जो प्रश्न निर्माण झालेला होता त्यावेळेस पण साहेब आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहिले की इकडे हलवा तिकडे हलवा, साहेब स्वतः आले आणि पाण्याची टाकी आपल्यासाठी इथेच झाली पाहिजे, साहेबांनी आपल्याला मदत केली. आणि सांगण्याचं तात्पर्य प्रदीप भैया जयस्वाल साहेबांचं असं आहे की दूरदृष्टी आहे विकासाच्या संदर्भात, ते कधी जात पात पाहत नाही, माणूस पाहत नाही, चेहरे पाहून काम करत नाही. आम्ही माझं तिथे साहेबांच्या बाजूलाच तिथे कोहिनूर प्लाझा हॉटेलच्या मागे जय बजरंग हेल्थ क्लब होतं, मी ते मोहन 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 मोहनभाऊ बोंबले तर त्यांचं जिम मी ते साहेब चालवत होतो. तर आमच्या वहिनी साहेबा सरोजताई आम्हाला नेहमी म्हणजे आम्ही जिम वगैरे झालं आम्ही निघलो तर आम्हाला नाश्ता करायला सुद्धा बोलून, म्हणजे अतिशय प्रेमळ कुटुंब हे. आणि म्हणजे मी मला मला दाढी मिशीही नव्हती तेव्हापासून मी साहेबांच्या सानिध्यात आहे. साहेब जेव्हा अपक्ष होते तेव्हाही साहेबांचं तिकडे हे चालू होतं, पण माझ्याकडे एक इंडिका कार होती, आम्ही त्याला मेणबत्ती लावली होती साहेब, आणि मेणबत्तीचा फोटो लावून घरोघरी आम्ही सगळेजण फिरून साहेबांचं, कारण की साहेबांची विकासाची दूरदृष्टी खूप आहे. आणि तुम्हाला सांगतो आपल्या भीमनगर भावसिंगपुऱ्याकडे लोकांची बघण्याची, मग राजकीय असेल किंवा कुणी असतील, त्यांची दूरदृष्टी व्यवस्थित नव्हती की बा हा भीमनगर भावसिंगपुरा म्हणजे एक साईडला आहे, एका कोपऱ्यात आहे, परंतु साहेबांनी कशाची बाळग म्हणजे हे विचार न करता कुठे जिथे जिथे योजना लागतील, जिथे जिथे रोड लागतील, ड्रेनेज लागतील, नळ लागतील, बाकडे असतील किंवा ओपन स्पेस डेव्हलपमेंट करण्याचं ते म्हणजे साहेबांनी एक प्रकारचा सपाटा लावलेला आहे. आणि त्यामुळेच आम्ही साहेबांचं खूप म्हणजे आम्ही एक प्रकारचे आम्ही साहेबांची म्हणजे त्यांचे फॅन आहोत की ज्या प्रकारे ते कामाच्या माध्यमातून आणि त्यांचा स्वभाव. आताच आमचे चक्रे साहेबांच्या मुलीला मुलीच्या विवाहाप्रसंगी साहेबांनी वेळात वेळ काढून म्हणजे कशाची वेळ म्हणजे कार्यकर्ता असो का नेता असो त्यांच्या भेदभाव भेदभाव नाही की फक्त नेत्याच्या कार्य कार्यक्रमाला किंवा एखादे हे म्हणजे हे सुंदरसं उदाहरण आहे. आपल्याकडे एक सुंदर कार्यक्रम होतो. मी हे मुद्दामून सांगतोय की अशी लोकप्रिय व्यक्ती आपल्याला लाभलेली आहे, खरंच आपलं काहीतरी भाग्य, आपलं काहीतरी पुण्यकर्म आहे की आपल्याला साहेबांसारखं नेतृत्व लाभलेलं आहे. त्यामुळे जोरदार साहेबांच्या टोळ्या टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
बंधू भगिनींनो, आता आज जे साहेब आपल्याला या ड्रेनेजचे उद्घाटन करून आपण हे ह्या ठिकाणी आपण चालू करतोय, तर नंतर ज्या ज्या ठिकाणी जे आपल्या महानगरपालिकेच्या वतीने जे लाईन्स टाकलेले आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी ड्रेनेज नाहीये त्या ठिकाणी साहेब करणार आहेत. अजून पण साहेबांनी भरपूर रोड घेतलेला आहेत, एक दोन पुलं घेतलेले आहेत, त्या माध्यमातून साहेबांनी भरपूर काम हे केलेलं आहे. आता हे आपल्याकडे हॉल आहे, या हॉलचं सुद्धा पन्नास लाख रुपये डीपीडीसी मध्ये आपण साहेबांच्या नेतृत्वाखाली देऊन साहेबांनी म्हणजे त्याला दुरुस्ती आणि त्याला खिडकी आहे, कारण त्या ठिकाणी व्यवस्थाच नाहीये. त्या ठिकाणी साहेब अशी परिस्थिती आहे, हॉल तर महानगरपालिकेने बनवला, परंतु जेव्हा तिथे लग्न लागतात तर माता भगिनींना बाथरूमला जायला सुद्धा जागा नाही. म्हणजे माता भगिनी साहेब, मी मुद्दामून सांगतो, हा काही तो विषय नाहीये, परंतु कुठेतरी मनाला दुःख होतंय की उघड्यावर त्यांना माता भगिनींना जावं लागतंय. तर आता हे आपण जे आपल्या माध्यमातून साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी पन्नास लाख रुपये आपण ठेवून त्या ठिकाणी बाथरूम म्हणजे संडास बाथरूम सगळी व्यवस्था आणि खिडक्या आणि त्याची दुरुस्ती सुद्धा होणार आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य साहेबांचा फक्त सांगायची जे वेळ असते. साहेब, आदर्शनगर आणि राजनगर निसर्ग कॉलनीमध्ये आहे आपला एक चांगला परिसर आहे, परंतु तिथे एक नाला आहे साहेब वीस फुटाचा. चार महिन्याआधी आपण सनीला आपले जे हे आहे सनी आणि बचके साहेबांना दिलं होतं, त्यांनी मंजूर करून दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांकडून फक्त दहा लाखाचा निधी आहे तो, म्हणजे साहेबांचा निधी आहे, फक्त ते पत्र तिथून घ्यायचं आहे. आणि साहेबांना म्हणजे खूप हे आहे की कुणालाच त्रास नाही झाला पाहिजे. साहेब अक्षरशः त्या ठिकाणी सहाशे लोक त्या त्या पलीकडे राहतात, परंतु त्या वीस फुटाचा गड्डा असल्यामुळे, नाला असल्यामुळे त्यांना दीड किलोमीटर फिरून यावं लागतं साहेब. तर माझी विनंती आहे साहेब, आपलाच निधी येतो आणि आपल्या हातानं एक चार आठ दिवसामध्ये, कारण त्याची निधी आलेली आहे, फक्त म्हणजे आपलीच निधी येते, फक्त कलेक्टर साहेबांकडून ते पत्र आल्यानंतर आम्हाला फक्त विनंती आहे की तेवढं जर वेळ काढला की म्हणजे त्यांची तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर साहेबांच्या साहेबांना मी विनंती करतो की एक चार आठ दिवसात आम्हाला तो वेळ द्यावा. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. आणि आपले जे काही अडीअडचणी असतील निश्चित साहेब आणि साहेबांच्या सोबत जे आपले लाडके उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ एकनाथजी शिंदे साहेब, तर अक्षरशः एकनाथ शिंदे साहेबांचं म्हणजे दूरदृष्टी आहे आणि त्या नेतृत्व आम्ही स्वीकारून मी साहेबांच्या खांद्याला खांदा, आम्ही तर तसंही साहेबांच्या सोबतच होतो, परंतु आता ऑफिशियली आम्ही साहेबांच्या सोबत पक्षासोबत आहोत. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पक्षामध्ये प्रवेश केला आणि साहेबांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो साहेब. आपला जोही आदेश असेल साहेब आम्ही त्याच्यात हे आहोत. फक्त आम्हाला विनंती आहे की या परिसराला खूप म्हणजे मागासलेपणा ठेवलेला होता आणि आपल्या नेतृत्वाखाली हे सगळं होतंय साहेब. आम्हाला फक्त तुमची वेळ पाहिजे साहेब उद्घाटनासाठी, कारण की भरपूर रोड आहेत, आता तुमच्याच माध्यमातून ते रोड आहेत, फक्त उद्घाटनाला आपण जर वेळ दिले तर आम्हाला तेवढे एक, कारण सगळ्यांची इच्छा आहे की जयस्वाल साहेबांच्या हस्तेच ते ओपनिंग झाले पाहिजेत आणि ऑलमोस्ट ते काम आपण मंजूर केलेलं आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा साहेबांचे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत. आपल्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. आपण तीन वाजेपासून माझ्या एका शब्दाला, एका मेसेजला साहेबांनी कालच आजचा वेळ दिला आणि कालच्या कालच यांना निरोप देताना पावसाचं उन्हाचं हे वातावरण असताना सुद्धा माता भगिनी सगळे आल्यात. सगळ्यांचे मनापासून मी धन्यवाद धन्यवाद मानतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.